साताऱ्यात काल परवा एका महिलेने 4 अपत्यांना जन्म दिला. तिने मागील वेळी सुद्धा एकाच वेळी 3 अपत्य जन्माला घातले होते. अनेक माध्यमांनी याची बातमी केली. अधूनमधून अशा बातम्या येतच असतात, तेव्हा आपल्याला त्याचं खूप आश्चर्य वाटतं. पण हे कशामुळे होतं? एकाच वेळी 2 किंवा त्यापेक्षा जास्त मुलं कशी जन्मतात? यामागे वैद्यकीय आणि शास्त्रीय कारणं काय असतात, हे समजून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओत करणार आहोत. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनल maharashtra katta. प्रत्येक महिन्यात महिलांच्या शरीरात एक स्त्रीबीज तयार होत असतं. ज्यावेळी त्यामध्ये गर्भधारणा होत नाही तेव्हा मासिक पाळीच्या दिवसात ते शरीराबाहेर फेकलं जातं. पण जेव्हा गर्भधारणा होते तेव्हा त्या एका स्त्रीबीजातून म्हणजेच अंड्यातून शक्यतो एका अपत्याचा जन्म होतो. पण कधी कधी त्या एकाच अंड्यातून अनेक भ्रूण तयार होतात, म्हणजेच अनेक जीव जन्माला येतात. बहुधा ती 2 असतात, तेव्हा ती सारखीच दिसतात. शिवाय ती एकाच अंड्यातून तयार झाल्यामुळे त्यांची नाळ सुद्धा एकच असते. त्यांच्या फिंगरप्रिंट जरी वेगळ्या असल्या तरी ते दिसायला सारखेच असतात. शिवाय DNA सुद्धा एकमेकांसारखेच असतात. त्यामुळे त्यांना आयडेंटिकल ट्विन्स म्हणतात, म्हणजेच सारखी दिसणारी जुळी मुलं. पण काही महिलांमध्ये एकाच वेळी 2, 3 किंवा त्याहूनही जास्त अंडी तयार होतात, ज्यासाठी 2 किंवा त्यापेक्षा जास्त शुक्राणूंची गरज असते. अशा अवस्थेत जन्मलेल्या बाळांना त्याची स्वतःची नाळ असते. ते शक्यतो एकमेकांसारखे दिसत नाहीत. त्यांना नॉन आयडेंटिकल ट्विन्स म्हणतात. त्यामध्ये एक मुलगा आणि एक मुलगी असंही असू शकतं. इथेच महिलेमध्ये जितकी जास्त अंडी तयार होतात तितक्या जास्त अपत्यांचा जन्म होण्याची शक्यता वाढते. म्हणून आपल्याला एकाच वेळी अनेक अपत्यांना जन्म दिल्याच्या घटना ऐकायला मिळतात, पण हे खूप दुर्मिळ असतं. भारतात प्रत्येक 6000 प्रसूतींमध्ये एक तीळ जन्माला येतं, तर प्रत्येक 7 लाख प्रसूतींमध्ये 4 अपत्यांना जन्म दिल्याची घटना घडते. आपण ऐकलेली घटना ही त्याच 7 लाख घटनांपैकी एक आहे. आपण पाहिलेल्या उदाहरणात त्या महिलेने पहिल्या प्रसूतीच्या वेळी 3 मुलांना जन्म दिला होता, तर दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी 4 मुलांना. म्हणजेच तिच्या शरीरात नैसर्गिकरित्या जास्त अंडी सुटण्याची क्षमता अधिक होती. एकाच वेळी जास्त अपत्य होण्याची किंबहुना जास्त अंडे सुटण्याची बरीच कारणं आहेत. त्यावर एक नजर टाकूया. काहींना अनुवंशिकरित्या जुळी किंवा तिळी मुलं होण्याची शक्यता असते. त्यांच्या कुटुंबात अनेकांना अशी जुळी किंवा तिळी होताना आपल्याला पाहायला मिळतात. आईमध्ये अंडी जास्त सोडण्याची किंवा ती तयार होण्याची घटना अनुवंशिक असू शकते. दुसरं म्हणजे आईचं वय हे 25 ते 30 किंवा त्यापेक्षा जास्त असल्यामुळे एका वेळी जास्त अंडी सोडण्याची शक्यता वाढते.
जगभरात त्यामुळेच जुळ्यांचे प्रमाण आधीच्या तुलनेत वाढले आहे. काही वेळा हार्मोनल चेंजेसमुळेही हे झाल्याचं पाहायला मिळतं. आणि आजच्या घडीचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे IVF, म्हणजेच इन व्हिट्रो फर्टिलायझेशन, ज्याला आपण टेस्ट ट्यूब बेबी म्हणतो. टेस्ट ट्यूब बेबीमध्ये सुद्धा जुळे होण्याची शक्यता अधिक असते. जास्त अपत्य होण्याच्या घटनांमध्ये रक्तदाब वाढणे, रक्तस्राव होणे, सिझेरियनची गरज, सोबतच ॲमिनिया याचाही धोका वाढतो. शिवाय वेळेआधी प्रसूती होण्याची शक्यता देखील वाढते. तर मित्रांनो, ही होती एकाच वेळी जास्त मुलांचा जन्म होण्यामागची वैज्ञानिक कारणं. जुळे असल्यावर एकाला मारलं की दुसऱ्याला लागतं हे फक्त लहानपणी पिक्चरमध्येच खरं होतं, प्रत्यक्षात त्यात काहीही तथ्य नाही. मागील काही दशकांमध्ये चीनमध्ये एकाच अपत्याची सक्ती होती. त्यावेळी तिथल्या अनेकांनी औषधोपचाराच्या मदतीने एकाच वेळी 2 किंवा जास्त मुलं जन्माला घातल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे चीनमध्ये याचं प्रमाण सर्वाधिक आहे. अपेक्षा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट करून सांगा आणि तुमच्या जुळ्या मित्राला किंवा मैत्रिणीला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. सोबतच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.